पारितोषिक दिले. अर्थातच भारतीय जनता पार्टीचे सामाजिक कार्यकर्ते
ओलीची काढलीस का व्हिडिओ मग पहिली?
कुठली?
प्रमोदजी विठ्ठल गुप्ते आपल्यास विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
ओली तोडली पहिले मॅच काल परत.
नाही, तो आमच्या भानगडी झालेला भाई.
दरम्यान सामन्याला सुरुवात. हा उजवा हा डावा कोपरा जरा खाली केला तर बरा पडेल. महेश महेश ठाकूर,
ने उचलून ने तिकडे घरी ने.
या ठिकाणी माझ्या नुकताच दृष्टिक्षेपात असलेलं व्यक्तिमत्व, आताच दृष्टिक्षेपात आलेलं व्यक्तिमत्व नव्हे तर या विभागातील उत्तम
बोनस टाकलं की पहिलाच उचलतील बघ.
साहिल साहिल कोकाटे कुठे असेल तर आपण महेश ठाकूरकडे संपर्क साधायचा आहे.
समालोचक,
साहिल कोकाटे.
या विभागातील उत्तम समालोचक आदरणीय एकनाथजी घासे, एकनाथजी घासे यांना विनंती आहे की आपण
हा सुधीर नाही हो, तो वाट लावतोय सगळी.
नक्कीच
पाव दाखवतोय तो कॉर्नर.
स्थानापन्न व्हायचा आहे.
गोपाळ मामा, अर्थातच ज्यांच्याकडून जे धडे घेतले आम्ही आणि आमच्या हातामध्ये माईक आला आणि आमचे बंधू एकनाथ भाई घासे यांनी माईक शोधला म्हणून चालणार नाही, परंतु आमचे गुरु आहेत, तुम्ही सुद्धा आमचे गुरु आहात. आज जे काय आहे ते आम्ही तुमच्या समोर या ठिकाणी सूत्रसंचालन करतो. मी भाईंना विनंती करतो की आपण भाई स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. आपला सामना चालू आहे, आपल्या गावची टीम चालू आहे.
खरं तर एकनाथभाई घासे यांचं शब्द सुमनाने आम्ही खरं तर स्वागत करत आहोत. धन्यवाद.
हार्दिक बाबा पुराणे
हम्म नाही, तो बरोबर आहे.
हा थोडं डावा कोपरा थोडासा थोडासा साईडला करायचा.
तो बघ, तो पाव बरोबर दाखवत.
आता काय आलं ते?
खरंच kabaddi खेळ हे असं आहे की सर्वांच्या आवडीचं आहे. कितीही जागा मोठी असली तरी ती कमीच पडतं आणि आज देखील तमाम सर्व मोठ्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित आहे. चारी बाजू कचाकच भरलेले आहेत, कुठेही वाव नाही, कुठेही जागा नाही, एवढे प्रेक्षक खरं तर आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्वच रसिक प्रेक्षकांचं या ठिकाणी उत्तम मनोरंजन होतोय. आणि म्हणून या ठिकाणी सहा वाजल्यापासून सर्वच प्रेक्षक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि परंतु अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा kabaddi सामना या ठिकाणी सुरू आहे. खरोखर आमच्या तरशेत गावचे ग्रामदैवत बजरंगबली हनुमंतराय यांच्या कृपाआशीर्वादानं खरं तर आज शनिवार आहे आणि या शनिवार दिवसाचं औचित्य साधून ही क्रीडा स्पर्धा खरं तर आयोजित केलेली आहे आणि त्यांच्याच कृपा दृष्टीने खरं तर ही भव्य दिव्य kabaddi स्पर्धा या ठिकाणी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये साजरी होत आहे असं मी म्हणेन. धन्यवाद.
मुंढाणी संघाचा उगवता तारा हार्दिक घासे मला वाटतं एक पॉईंट आपल्या संघासाठी प्राप्त करतो. त्याला प्रत्युत्तर जर्सी नंबर दोन पांडापूर संघाचा चढाईपटू चहा विरुद्ध.
काय चढाईला बहारदार बहारदार चढाई करतोय पंढरपूर संघाचा खेळाडू. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा हार्दिक. हार्दिक सुद्धा आपल्या अगदी कमी वयामध्ये आपल्या रायगड जिल्ह्याच्या संघाचं प्रतिनिधित्व करणारा आपल्याला चढाई करताना पाहायला मिळतोय. सात विरुद्ध एक. उजव्या कोपऱ्यातून उलकणी देतो, डाव्या कोपऱ्यात हाताने टिपण्याचा प्रयत्न आहे, परंतु बोनसचा आयटम चांगला आहे आणि बोनस घेतोय हार्दिक. सुंदर या ठिकाणी एक चांगला टॅलेंट म्हणता येईल हार्दिककडे, अनुभव आहे थोडासा हार्दिककडे. आणि कोपरा घेतो सागर आणि काय कोपरा मला वाटतं घेतलाय सागर. मी म्हटलं की सागर हा कोपरा रक्षक आहे गावदेवी मुंढाणी संघाचा आणि सुपर टॅकल होतो. मला वाटतं दोन गुण मिळतात ते मुंढाणी संघाला. पुन्हा एकदा हार्दिक वारंवार चढाई करतोय, वीर वीर फिरतोय हार्दिक वासे.
बोल
थोडस शांत होतोय, चांगली शरीर यष्टी चांगली मजबूत आहे हार्दिकची तब्येत झालेली आहे मला वाटतं, परंतु तेवढंच फुटवर्क करावं लागेल हार्दिक जास्त प्रदान केला चढाईपटू.
बोल. इकडे कुठं आला जाऊ बोला घाला घरा जाऊ तिकडे काय करतस?
मूर्ती लहान पण कीर्तिमान. काय चपलता आहे, काय स्पीड आहे.
ग्राउंड आहे.
हो हो, एक हाताने हाच तो जिथे सांगली होते प्रतिनिधित्व करणार रायगड जिल्हा संघाचा जय जुईकर आणि हार्दिक तू शेर तुम्हाला सव्वा शेर.
अरे अरे जागा भेटली भाऊ तशी जोरला तर परत ये तुला जागा भेटली तिकडे. बॅनर लावलं मग शेंडी इंडीचा बॅनर आहे बघ तिकडे ये.
पाहूया हार्दिक प्रत्युत्तर करेल का जय जुईकरला.
बाहेरच मारलाय.
सात सात विरुद्ध एक लढत. थोडासा उजव्या कोपऱ्यात उलकून घेताना बोलायचा आता नक्कीच. हो हो, या ठिकाणी एक दोन आणि वारी रोखले मला वाटतं हार्दिकचं सोडून द्यायचं मित्रांनो. सुंदर या ठिकाणी टॅकल होतो, तालुक्यातून खेळाडू तयार होत आहे. पुन्हा एकदा दोन नंबर जशी परिधान केलेला हा चढाईपटू पांडुबर संघाचा सागर यासनी मगाशी टॅकल केली होती. अति घाईने संकटात नाही. लोणाचा बोजा मुंढाणी संघावर. विश्वनाथ कोकाटे, आपण थोडा आपला कोपरा थोडा थोडा आतमध्ये आलाय मला वाटतं, तिथे तो पण आहे. पुन्हा एकदा हार्दिक वरवर चढाई करतोय, पुन्हा एकदा गाडीच्या वेगाने फिरतोय, परंतु रिकामे हात तो परतो. पुन्हा एकदा सांगली होते रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणारा जय जुईकर. पाहूया मूर्ती लहान पण कीर्ती महान. काय चपलता आहे, काय स्पीड आहे त्याच्या लेंथीला म्हणजे अर्थात चढाईला.
झूम काय केला येत नाही हो.
असंच नाही हो, कोणत्याही खेळाडूची वर्णी लागत आपल्या रायगड जिल्ह्याच्या संघामध्ये किंवा महाराष्ट्राच्या संघामध्ये. aslam inamdar सारखे दिग्गज खेळाडू, रिशान देवारे सारखे दिग्गज खेळाडू आपणास आपण प्रो कबड्डीच्या माध्यमातून पाहतात. जे प्रो कबड्डीची फायनल झाली हरियाणा टेनिस वर्षात नक्कीच हार्दिक हार्दिक करते स्किल आहे. पटना पॅलेस त्याच्यामध्ये सुदाम पाटोळीची अप्रतिम चढाई पाहायला मिळाल्याने आपला संघ विजयाच्या दिशेने नेला. पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय पांडापूर संघाचा दोन नंबर जशी परिधान केलेला अगदी बिलकुल करतोय आणि
चौरा टाकला की दाबला.
होतो. सुंदर या ठिकाणी,
पाय उचललेला.
परंतु पंच कसे येत आहेत. महिला वर्ग म्हटलं तरी नक्कीच आवाजाची तोप असणार. हार्दिक असं थोडस शांतसा खेळ खेळतोय, मला वाटतं त्याला प्रत्युत्तर सहा नंबर जर्सी परिधान केला चढाईपट्टू. सात विरुद्ध एक लढत. किती गुणांची लयलूट करतोय आपल्या संघासाठी. काय मधल्या इष्टिकाला चपलता. पूर्वीचा मुंढाणी संघ म्हटलं स्वर्गीय कैलासवासी जयदीप घसे यांची आठवण करून देणारा हा गावदेवी मुंढाणी संघाचा संघ. परसूरचा बादशाह मानणारा जाणार रायगड जिल्ह्यामध्ये कालाच्या पडद्यामध्ये गेला, नक्कीच त्याची आठवण येतो आम्हाला. त्याच्याच नावाने मला वाटतं त्या जर्सी जिल्ह्यात पुरस्कृत या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते अर्थातच या विभागाला बक्षीच्या स्वरूपात देणगी देणारे अर्थातच सन्माननीय दत्तारामजी पाटील यांना विनंती करतो की आपण स्टेजवर स्थानापन्न व्हायचं. या मगाशी सुद्धा आपला असा आवाज दिला होता, परंतु आपलं मन मोठं आहे. आपला सामना चालू आहे, सामना चालू नंतर आपल्या या ठिकाणी आपण यायचं आहे. तुमचं मैदानाच्या प्रांगणामध्ये जर्सी नंबर तेरा कशा प्रकारे गुणांची लढत करतो.
पॉइंट दिला काय
थर्ड रेड, थर्ड रेड म्हटलं की जीवाची पराकाष्ठा करणारा आहे चढाईपट.
रोहित? पॉइंट दिला काय मग?
एक तरी गुण प्राप्त करावा लागेल. आणि सुंदर सुंदर या ठिकाणी टॅकल होतोय मुंढाणी संघाकडून.
बोनसला टाकते तिथं नाही तिकडचं.
चार आणि बारा म्हणजे चारची लीड आहे ते मला वाटतं पांडुपूर संघाकडे. हार्दिक घासीसाठी एक पर्वणी सुवर्ण संधी आहे. प्रत्येक बोनस किंवा पॉईंटसाठी गवत घसेकडून शंभर रुपयाचे पारितोषिक पाहूया. आम्हाला पारितोषिक नको, परंतु आम्हाला मॅच महत्वाची आहे. परंतु गावाच्या अस्तित्वासाठी आपण हा खेळणारा हा kabaddi सामना. या ठिकाणी पुन्हा एकदा मी विजय पाटील मामा यांच्याकडे जातो. मामा, आपण आपल्या वाणीतून आपण सूत्रसंचालन करायचं आहे.
मी पुन्हा एकदा म्हणेन, जय हनुमान क्रीडा मंडळ तरशेत आणि ग्रामस्थ मंडळी तरशेत यांच्या विद्यमाने खरोखर आज ही kabaddi उत्तमरित्या खरं तर आयोजित केलेली आहे आणि नियोजन आपण सर्वजण पाहतोय, उत्तम नियोजनामध्ये ही खरं तर kabaddi स्पर्धा या ठिकाणी नावनोंदणी करून हे संघ या ठिकाणी उपस्थित आहेत आणि खरोखर हे सर्व खेळाडू खरोखर
लावील आर्यन. बाई टाकला की गावला
आणि उत्तम प्रकारे या ठिकाणी खरं तर टॅकल केलेली आहे. आणि खरोखर
लागलाय त्याचा आणि वरून त्याचा लग्न आहे तर तो काही
पुन्हा एकदा mundhani संघाचा हा सहा नंबरचा जर्सी परिधान केलेला असा अतिशय चलाकीचा खेळाडू खरोखर आणि खरोखर
अंगावर घेईल. श्या.
ओहो आणि खरोखर अपयश त्यांच्या पदरी आलेलं आहे. खरोखर आपल्या संघाचा चढता आलेख कसा चढत राहील याचं प्रत्येक खेळाडू भान ठेवून खरं तर kabaddi खेळत आहे. हा शक्तीचा आणि युक्तीचा खरं तर kabaddi खेळ आहे हे आपण सर्वजण खरं तर जाणतो, कारण ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला आणि अशीच चांगली वेळ करत करत
अरे काय गरज हाय
संघाने या ठिकाणी खरं तर दिलेला आहे. आणि पुन्हा एकदा
भरवलंय भरवलंय सगळं.
मग
mundhani संघाचा
आई सवली
डबो कुठं बोट ए हार्दिक भर भेटा ते हार्दिकला वाटतं.
खरोखर एक त्याला मार लागेल. खरोखर
अरे ते उठवा पोरीला तिथं ठेवलं बसवल्या.
ही तुमची असोसिएशन आहे कासू विभागातली, खरोखर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही हे असोसिएशन खरं तर निर्माण केले, स्थापन केले आणि प्रत्येक खेळाडू सुरुवातीपासूनच उत्तम प्रकारे प्रामाणिकपणे
राहुलची पोर बारीक पण ते
राहुलची राहुलची पोर.
आणि शांतपणे खेळताना आम्ही पाहतोय. आता आपण खरं तर आमच्या खेळाडूला अशा प्रकारे ढकलू नये.
त्याला अ मध्ये खेळ घे होत तर गेला नाही.
ठीक आहे, फक्त उभे राहू नका, बसलेत त्यांना बसू द्या. राहुलजी असू द्या, बसलेले आहेत असू द्या, फक्त उभे आहेत त्यांनी थोडं फक्त रस्ता द्या मला, ओके, जेणेकरून आम्हाला या ठिकाणी खेळाडू पाहता येतील.
पार्टी मारल बघ.
खरोखर प्रत्येकजण उत्तम कौशल्य या ठिकाणी सादर करत आहे. उत्तम खेळाचं प्रेझेंटेशन, उत्तम खेळाचं कौशल्य प्रत्येकजण आपल्या सर्व प्रेक्षकांना दाखवत आहे. आणि खरोखर आपण खरं तर सर्व या ठिकाणी उपस्थित राहून या खेळाचा आनंद आपण सर्वजण लुटत आहोत.
ते दोन पण फालतू गेलं ना.
पुन्हा एकदा हार्दिक असं वेगानं परत त्याला प्रत्युत्तर फॉरवर्ड घेऊन निघालाय पंढरपूर संघाचा चढाईपटू. काय उजव्या कोपऱ्यातून डाव्या कोपऱ्यातून उजव्या येतो, हाताने टिपण्याचा प्रयत्न. किती गुणांची ललित करतो आणि
<laughs>
आधी आधीकडून पाहायला मिळतो या ठिकाणी, आधी नाही.
मार्गदर्शनाखाली हा संघ नेहमीच उत्तम प्रकारे खेळ आपल्याला दाखवत आहे.
स्लो खेळतय जाम.
Third and final call, Jai Hanuman Chole versus Uday क्रीडा मंडळ घावरे. या दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती आहे.
अरे तुम्हीच का नाही मारलीस? तुम्हीच
फॉरवर्ड असल्यामुळे थोडेसे आपल्याला कष्ट घ्यावेच लागेल आणि बाद होतोय. त्याला प्रत्युत्तर पंढरपूर संघाचा हा चढाईपटू. चार विरुद्ध एक लढत. मित्रांनो, आयुष्याच्या लढाईत बाप नावाची तलवार आणि आई नावाची ढाल जर आपल्या सोबत असेल ना, तर खरोखरच आपण कुठलेही संकट निर्विघ्न पार करू शकतो.
तू बघ तिथं बखलाच पारला. तिथं पोरीत नाही बसत बघ.
मग या ठिकाणी माझे भगिनी kabaddi बघण्यासाठी आले आहेत.
टाइम होता अजून.
अगदी आपलं सर्व काम उरकून या ठिकाणी आपलं सामना पाहण्यासाठी आले आहेत. पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक वारंवार चढाई करतो. थोडस आपला संघ पिछाडी असताना एक चपलता, एक फुटवर्क त्या ठिकाणी दाखवताना हार्दिक पाहायला मिळतो, एक स्किल करताना पाहायला मिळतो हार्दिक. त्याला प्रत्युत्तर जय जोयकर. अगदी कमी वयातच, अगदी पंधरा ते सोळा वयामध्येच आपलं नाव अख्ख्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजतो जय जोयकर आणि पंढरपूर गावाचं नाव गाजतो या जय जोयकरच्या माध्यमातून सांगायचं होतं मित्रांनो. कबड्डीच्या माध्यमातून अनेक दिग्गज खेळाडू आपल्या गावाचं नाव लौकिक करणारे, त्यातला मधला एक जय जोयकर आपल्याला पाहायला मिळतोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा वारंवार चढाई करतोय हार्दिक घासे. एक फुटवर्क चांगला, परंतु एक खरोखरच जय जोगर म्हटलं की मास्टर माइंड खेळ आहे. हो, काय टॅकल आहे या ठिकाणी. भावेश गरुड भावेशकडून टॅकल पाहायला मिळतो या ठिकाणी आम्हाला.
कवर करा लवकर.
परंतु या ठिकाणी टॅकल होतो पुन्हा एकदा हायवर.
हात मार.
प्रॅक्टिस नसल्यामुळे थोडस हार्दिकला थोडस एक या ठिकाणी जीवाची पराकाष्ठा करावं लागतोय. आपला संघ पिछाडी आहे आणि चार विरुद्ध एक लढत. शेवटचा एक मिनिट राहिलेला आहे.
हात दे हार्दिक.
दोन गुणांची लढत करतोय, दोन गुण प्राप्त करतो आपल्या संघासाठी. थोडस काही सेकंद बाकी आहे हा सामना संपण्यासाठी. चल लागलेच ग्राउंडचा ताबा घ्यायचा आपण. जे हनुमान.